नमस्कार ठाणे सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा विक्रांत चव्हाण जे आहेत ठाणे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत बाहेर जे आहेत पुन्हा एकदा अमरुण सोशल जे आहेत आपल्याला होते त्यांच्याबरोबर काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी जे आहेत ते आता त्यात आईमाबा मंदिराच्या पाकिस्तानी विषय त्यांचा आहे अध्यक्षाच्या इथं या पत्नी आरक्षण इमारतीच्या बांधकाविरोधात घेता येत्या ठाणे मंत्रेशच्या अध्यक्ष आनंद विश्वराव चव्हाण आक्रमक आपल्याला वाचलं पाठवलं पण ट्विटरला पाठवलं एफ डीला पाठवलं सगळी अधिकाऱ्यांना पाठवलं जोडीला पाठवलं ए डी टी पीला पण येता इकडे वर्तकनगर प्रभाग समितीचे उद्घोषणाला बसलोय ना सगळे काँग्रेसवाले दिवशी आमरण उपोषण आम्ही केलं होतं संध्याकाळी आम्हाला सहायक व्यक्तांनी लिहून दिलं की संबंधित इमारतीवर निष्काशनाची कारवाई कायम सुरू राहील आणि जोपर्यंत निष्कासित करणार नाही निष्कासनाची कारवाई थांबणार नाही मात्र गेले पाच सहा दिवस झाले उपोषण सोडल्यानंतर तिथे कोणी अद्याप गेलेलं ना आम्हाला गुहे लाव लावलेला आहे आणि आत्ता हे उपोषण आम्ही व्यापक बनवलेलं आहे बनवायचं ठरवलेलं आहे लोकमान्य नगर आणि वर्तनगरमधील जी अनधिकृत इमारती आहेत किंवा धोकादायक इमारती आहेत त्या निष्कासित झाल्या पाहिजेत या मागणीसाठी हे उपोषण आहे हे उपोषण आम्ही पुढे जाऊन एकोणीस तारखेला महापालिकेच्या आयुक्तांसमोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत त्याच्यात आमची प्रमुख मागणी ही असेल ज्या ज्या विभागाचे जे जे अधिकारी आहेत एम आर टी पी कायद्याअंतर्गत सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन्स शासनाचे जी आर याच्यामध्ये तरतूद केलेली आहे की के अनधिकृत बांधकामांवर आळा कसा घालावा जे जे अधिकारी दोषी आहेत दोनशे साठ एक दोनशे नोटीस देणे दोनशे ची नोटीस देणे दोनशे अडसष्ट एक ते पाच पोलिसांना नोटीस देऊन खाली करून घेणे या तरतुदींचा भंग करून किंवा मग टॅक्स लावून देणे मग त्याच्यामध्ये डी एम सी टॅक्स असतील मग त्याच्यामध्ये पाणी खात्याचे अधिकारी असतील जे पाणी चालू करून देतात आनंद बांधकामांना किंवा मग विद्युत खात्याचे अधिकारी असतील जे लाईट चालू करून देतात हे सर्व दोषी अधिकारी मग ती जमीन कुठल्या प्राधिकरणाची आहे महसूल खात्याचे असेल वन खात्याचे असेल मग स्ट्रक्चरल ऑडिटर आहेत जे स्ट्रक्चरल ऑडिटर पॅनलवरचे आहेत ते धोकादायक इमारतींना स्ट्रक्चरल स्टेबिलिटीची सर्टिफिकेट कशी देतात हे बीट बीट निरीक्षक काय करत असतात जसं टॅक्स वसुलीसाठी तुम्ही एक मोहीम राबवता पथक पाठवता तशाच प्रकारे चंद्रशेखर साहेबांच्या काळात एक पथक होतं शनिवार रविवारीसुद्धा अतिक्रमण होऊ द्यायचे नाही असं पथक का बंद करण्यात आलं त्यामुळे या सगळ्यांची चौकशी करून हे जेवढे आहेत मग त्याच्यामध्ये सर्वच अधिकारी आले मग सहाय्यक आयुक्त आले डी एम सी आला डी एम सी आला हा त्यावेळेसचे एम सी आले या सगळ्यांची चौकशी करून त्याच्यानंतर हा जो माल येतो या अनधिकृत बिल्डिंग बिल्डिंगेना हा कोणी कोण पाठवतं ह्याची जीएसटी भरली जाते का ह्याचा इन्कम टॅक्स भरला जातो का हा पैसा बिल्डिंग बांधायला कोण आणतं आयकर खातं काय चौकशी केली आहे जीएसटी विभागाने काय चौकशी केली या सर्व मागणीसाठी आणि या सर्व अधिकाऱ्यांना मोक्का लावा ही आमची मागणी आहे आम्ही डी सी पीना सगळ्या पत्र देणार आम्ही डी जी पीला पत्र देणार आम्ही पोलीस अधिकाऱ्यांना पत्र देणार सी पीला त्याच्या व्यतिरिक्त जे दा, दा दारूचे धंदे आहेत जे मटक्याचे धंदे आहेत जे क्लब आहेत जे हुक्का पार्लर आहेत जे, जे लेडीज बार आहेत ते सर्रास अनधिकृत बांधकामांमध्ये असतात येऊरला वन खात्याची जमीन आहे मग या ठिकाणी एम आय डी सीमध्ये तिकडे एम आय डी सीची जमीन आहे महसूल खात्याच्या जमिनी आहेत मग हे जे जी अनधिकृत बांधकाम आहेत धंदे आहेत हे अनधिकृत बांधकामांमध्ये आहेत का अनधिकृत बांधकाम मा तोडली जात हो नाही लायसन्स कसं काय देतात त्यामुळे सगळ्यांच्या चौकशीसाठी काँग्रेस व्यापक मोहीम घेणार तारखेपासून या आयुक्तांच्या समोर काँग्रेसचे अध्यक्ष आणि काँग्रेसचे पदाधिकारी का हे आमरणुपोषणा बसणार जोपर्यंत आयुक्त सर्क्युलर काढत नाही की या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून यांना मोक्का लावा फक्त सहाय्यक आयुक्त जबाबदार नव्हे हे सगळे जबाबदार या सगळ्यांना मक्का लावण्यासाठी आणि पर्यायने पी एल आम्ही याच्या बाबतीत करणार आहोत यांना सोडणार नाही ह्यांची अँटी करप्शन इन्क्वायरी झाली पाहिजे मग त्याच्यात मनीष जोशी असेल त्याच्यामध्ये तायडे असेल त्याच्यामध्ये पाटोळे असेल त्याच्यामध्ये गोदापुरी असेल जे टॅक्स लावतात या सगळ्यांची अनधिकृत बांधकाम प्रकरणी अँटी करप्शन इन्क्वायरी झाली पाहिजे यांच्याकडे मालमत्ता एवढी आली कुठून हे हिरानंदानीमध्ये वगैरे राहायला राहायला गेले कसे त्याच्यामध्ये अशोक बुरपुले असेल आयुक्त बिपिन शर्मा असेल सगळ्यांची चौकशी याच्यामध्ये राहिली पाहिजे